तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी नेहमी म्हणत असते शेतकऱ्याला मुलगी द्या, कारण की त्याच्या मागं कारण बी भरपूर राहत असत्या. तर त्याच्यामुळं म्हणलं मी, कारण की आता आपण शेतकरी पाहतो, भरपूर शेतकरी, पण नोकरीवालं बी पाहतो ना, तर भरपूर नोकरीवर राहते. तसं काही मग म्हणणं नाही, नोकरीवाले बी गंज राहते, पण मग शेतकरी जास्त राहते आणि नोकरीवाले कमी राहते, असं राहते त्याच्यामध्ये बी. तर शेतकरी बी काही कमी नाही, शेतकऱ्याने बी गंज शाळा शिकेल राहते, पण मग तसं राहत नाही, कारण की कोणी जास्त शिकेल राहत, कोणी जे त्याची परिस्थिती राहते नाही, तर कोणावर घराची जिम्मेदारी राहते तर शिकलं जात नाही. तर कोण आपले लहान मोठे बहीण भाऊ राहते त्याला शिकवतं आणि जे मोठे राहते ते शाळा शिकवतं, ते ते काम करून त्याला शिकवत असते, असं राहतं. पण मग एवढं करून बी कोणी असं समजे जाणीव ठेवत नाही राहत का समजा आता यानं आपल्याला आपल्या भावाने इतकं आपल्याकरता केलं आणि आपण याची जाणीव ठेवा, आता असं प्रत्येकजण राहत नाही. तर तशी बी राहत्या का सरे जाणीव ठेवत नाही म्हणून, आणि काही काही राहत्या ते लई जाणीव ठेवते म्हणून सनी ते कधीच विसरत नाही, आणि कोणी कोणी राहतं ते विसरून जातं, असं राहतं. पण मग जाणीव ठेवली पाहिजे असं मग म्हणणं आहे, कारण की त्यानं इतकं हे करेल राहतं, ते त्याची बी काही इच्छा राहते ना का आपला भाऊ लहान शिकला पाहिजे, काही बनलं पाहिजे म्हणून सनी असं राहतं. पण मग तसं बी राहतं त्याच्यामध्ये आणि एक पुन्हा एक हे राहतं का काही काही आता प्रत्येक मायबापाला असं राहतं का आपलं पोरगं शाळा शिकून काही ना काही बनलं पाहिजे, जसं आपण वावरात काम केलं तसं येणं केलं नाही पाहिजे म्हणून सनी ते त्याला काम नाही करू देत आणि ते स्वतः काम करते. आता समध्यासच तसं एकाचं म्हणून एकाचंच नाही, प्रत्येक मायबापाला तसंच वाटतं का आपल्या लेकरानं काम नाही केलं पाहिजे, आपण जे दिवस काढले ते आपल्या लेकरानं कधीच नाही काढले पाहिजे म्हणून सनी. पण मग असे हेच राहतं शेतकऱ्याचं, कारण की जे मोठे राहते ना एकदम त्याला अशी अजिबात जाणीव राहत नाही, मायबापाची तर जाणीव राहतच नाही, कारण की आपला एक शेतकरी तो जाणीव ठेवतो आपल्या मायबापाच्या कष्टाची आणि एवढे, कारण की त्यानं ना लहानपणापासून पाहिलं राहते आपल्या मायबापाने किती कष्ट करून लावले, आपल्याला करू देत नाही. त्याचं फक्त एकच हे राहतं, तू शाळा शिक आणि चांगलं हे बनव म्हणून. तर तसं राहतं. पण मग असं बी राहतं का ते मायबाप ते हे राहतं ना, ते हे राहतं जास्त करून सनी ते कधीच जाणीव ठेवत नाही ते त्या गोष्टीची, आपल्या मायबापाने एवढं हे केलं म्हणून सनी. कारण की ते लहानपणी त्याला इतकं हे राहतं ना, त्याला आशा राहती लेकरापासून का आपलं हे झालं पाहिजे, आपल्या लेकराला मोठं हे बनलं पाहिजे. पण मग ते बनते बी, तसं बी नाही राहत, बनते बी, पण मग ते लेकरं कधीच जाणीव ठेवत नाही त्या गोष्टीची, कारण की ते मोठं झाल्यावर हे त्याला त्याची लाज वाटायला लागते, असं राहतं. कारण की त्याला असे काही काही लोकं राहते आणि त्याला मायबापाची सुद्धा लाज वाटत राहते, असं राहतं. आणि ते त्याला अनाथ आश्रममध्ये नेऊन सोडते आणि त्याची काही इच्छा राहत नसेल का बरं, त्यानं इतकं हे करते, इतकी मेहनत करते, इतकं कष्ट करते. पण मग आपला शेतकरी ना ती ह्यो कधीच नेऊन नाही सोडत आपल्या मायबापाला कुठेच. म्हणून म्हणते मी का आपल्या का शेतकऱ्याला मुलगी दिली पाहिजे म्हणून सनी. कारण की ते जे आता तुम्ही आताचं पाहते, पण मग नंतरचं कोणीच पाहत नाही ना, इतके पुढं कोणी विचार करत नाही. पण म्हणून म्हणलं म्या, कारण की शेतकऱ्याला मुलगी द्या, कारण की आपल्या शेतकऱ्याचं तुम्ही कधी ऐकलं का? का आपल्या शेतकऱ्यानं आपल्या मायबापाला कधी अनाथ आश्रममध्ये नेऊन सोडलं म्हणून सनी? असं कधीच झालं नाही ना, असं होणार सुद्धा नाही, असं राहतं. कारण त्याला जाणीव राहते ना आपल्या मायबापाची, आपल्या मायबापाने किती कष्ट करत राहते किती, आणि ते नोकरीला रागेल राहते ना, त्याला बी पहिले वाटतं असं आपल्या मायबापानं गंज हे करेल राहतं म्हणून सनी. कारण की ते कधी कपडे घेत नाही, कधी हे करत नाही, पण लेकराला हमेशा घेते. त्याला काय वाटतं, आपले लेक आपल्याला सुद्धा तसंच वाटतं ना, प्रत्येकाचं तसं राहायचं का याला फाटके कपडे नको घालून जाऊ देणं, का शिवेल कपडे घालून नको जाऊ देणं, असं राहतं प्रत्येकाचं असं राहतं ते. काय ते आपल्या लेकरू शाळेत जातं तर असं याला फाटके कपडे घालून नको जाऊ देऊ बा, असं माणसाला वाटतं ना. पण ज्यावेळेस त्याची आपली येळ येते ना, ते लेकरं असं जाणत नाही का आपल्या मायबापाला हे करू द्या. पण शेतकरी तसं काही दिसत नाही. शेतकरी आपल्या मायबापाला कधी कुठे म्हणजे असं अनाथ आश्रममध्ये नेऊन सोडत नाही. पण हे मोठ्या लोक पाहणं तुम्ही, हे आता पहा तुम्ही, तर इतकं अनाथ आश्रम भरेल राहते आणि एकसारखे, पण मग त्याला तिथे नेऊन बिना त्या मायबापाला आशाच राहते का आपल्या लेकू आपल्याला भेटायला आला पाहिजे. त्याचा जीव तिथे जरी त्याचं धड तिथे राहायचं, पण मग जीव पुरा घरी राहत असं आपल्या नातामध्ये, आपल्या लेवकामध्ये असं राहतो. पण मग ते इतके बिझी होऊन जाते ना, त्याच्याकडे लक्ष द्यायचं बी त्याचं ध्यान नाही राहत. पण मग म्हणणं जाऊन पाहिलं पाहिजे त्याला, त्याने नेऊन का सोडत नाही. पण मग त्याने सोडेल तर राहतच तसं बी, पण मग त्याचा जीव थोडाफार हे करायचं आणि यायना आपल्याला भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे बा. पण मग त्याचा टाईम निघून जायला राहतो ना, तसा आपल्यावर बी टाईम येतो असं मग म्हणणे. कारण की प्रत्येकाला तोच टाईम आहे, प्रत्येकाला म्हातारं होणे काही कोणी इटी नव्हे तरनंच राहायला येईल नाही. प्रत्येक जणाला एक दिवस जाणं आहे. पण मग लेकरांना कमीत कमी आपल्या मायबापाची कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे. पण आपला शेतकरी ना ह्यो कधीच नेऊन सोडणार नाही. जरी किती बी हे झालं ना, तर कधीच आपल्या मायबापाला कुठे नेऊन सोडत नाही तो. त्याला असं कधीच वाटत नाही का आपले मायबाप हे करतात ते करतात. त्याला माहिती राहतं पहिल्यापासून आपल्यासाठी किती करेल म्हणून आपल्या मायबापानं, आणि तो नेहमी जाणीव ठेवत राहतो त्या गोष्टीची. पण मग तुम्ही या मोठाले लोकांचे पाहा ना, तर ते नेऊन सोडते तिथे, आणि त्याला त्याची बी लाज वाटती का आपल्या तिथे नेऊन सोडल्यावर बी ते त्याला भेटायला सुद्धा जात नाही. तर असं केलं नाही पाहिजे. प्रत्येकाला तोच टाईम राहतो. तर त्याच्या म्हणते मी शेतकऱ्याला मुलगी द्या, कारण की शेतकऱ्या त्याला बी आता तुम्ही मुलगी देऊ राहिले, त्याला बी एक ना एक दिवस म्हातारं होणे, कोणी इथे नाही तर राहायला येईल नाही. प्रत्येकाला तोच टाईम आहे. पण मग तुम्ही या मोठ्याल्या लोकांचं पाहणं, एवढे प्रत्येकाचे मायबाप यायनं नेऊन सोडेल राहते. असं एक अर्धा असं, मी तसं नाही म्हणत का प्रत्येकाने नेऊन सोडेल असं, का थोडेफार असनच का त्यानं सांभाळणं लावलं असेल, पण मग जास्त करून आहे ना त्याच्यापाशी टाईम राहत नाही. आणि त्याने एवढं लहानसं मोठं करेल राहतं ना, त्याची त्याला कमीत कमी थोडीफार जाणीव ठेवली पाहिजे. कारण की त्याला बी काही त्याच्यापासून आशा राहते, मोठं झाल्यावर आपल्यासाठी हे करण ते करण. पण मग असं नेऊन सोडलं नाही पाहिजे, कारण की आपला शेतकरी तर कधीच असं करत नाही.
फक्त हेच लोक करत्या का ते नेऊन सोडते त्याला आणि पायाला सुद्धा जात नाही. तर गेलं पाहिजे पायाला कमीत कमी, त्याचं कमीत कमी हे जीव शांत केला पाहिजे. गेलं तर त्याला वाटतं ना आपलं लेकरू आलं भेटून बोलून गेलं म्हणून, तेवढं तर आयुष्यात केलं पाहिजे. कारण की जीवना तळतळ करूनच एक दिवस समजायला जाणं आहे असं राहायचं. पण मग त्याच्या कष्टाची कमीत कमी तेवढी तरी जाणीव ठेवली पाहिजे का आपल्याला आपल्या मायबापाने एवढं केलं पण त्याला भेटायला तरी गेले पाहिजे कमीत कमी, मग म्हणणे. कारण की आपला शेतकरी तर असं कधीच करणार नाही, ते केलं बी सुद्धा नाही आपल्या शेतकऱ्यानं का त्यानं मायबाप नेऊन सोडले म्हणून सनी पुढे त्याचं किती का होत नाही. आता प्रत्येकाचं घरामध्ये तसं राहतच असं नाही म्हणत मी का प्रत्येकाचे मायबाप आता म्हातारं झालं की माणूस सरेस आपण का होत नाही, आपलं कोण पाहिलं पुढे आपण कसं हे करतो, आपण बी हे करू शकतो ना पुढे चालून. पण मग शेतकऱ्याचं कधीच नेऊन सोडत नाही, कारण ते जाणीव राहते त्या गोष्टीची त्याला, म्हणून तो कधीच नेऊन, कारण त्यानं पाहिलं राहतं आपल्या मायबापानं किती हे कष्ट करेले आणि कसे दिवस काढेले म्हणून सनी. पण त्यानं बी त्या लोकांनी त्याच्या मायबापाने बी काढायला असेल तसे दिवस, कारण की आता ते नोकरी लागले म्हणून मोठे झाले आणि कोणामुळे मोठे झाले ते मायबापामुळेच मोठे होत राहतं. काही कोणी झाल्याबरोबर कोणी थोडी ना नोकरीला लागतं, त्यानं त्याच्या मागं कष्ट करायला राहतं, गण भरपूर हे करायला राहतं. तर ती अशी कमीत कमी जाणीव ठेवली पाहिजे मग म्हणणे. कारण की लहानपणापासून लेकराला जाणीव असले ना ते लेकरू कधीच असं करत नाही. कारण की मोठं राहू का लहान हो, कारण किती बी मोठं झालं ना तर मायबापासाठी ते लहानच राहत असतं. तर त्याची कमीत कमी जाणीव ठेवली पाहिजे, त्याला कमीत कमी जाऊन भेटलं पाहिजे. मग म्हणणे तुम्ही नेऊन बी सोडेल असलं तर. पण मग आपल्या शेतकरी असं कधीच करत नाही, मग एक म्हणणे म्हणून म्हणते मी शेतकऱ्याला मुलगी द्या. कारण की आता ते दिवस चालले ना, आता नंतर ते दिवस येत नाही. कारण की एकदा टाईम निघून गेला ना ह्यो परत येत नसतो. तर आता आमच्याकडे पाकी दे आभाळ येले एकसारखं. तर सकाळी असं वाटत होतं पाणी येतो काय, कारण की सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढला होता मी, पण मग त्याच्यामध्ये ना एकदम असं भुरकू भुरकू दिसत होतं. तर आता पुन्हा आभाळ आलं आणि आता एकसारखं ऊन पडेल होतं. आता लोक आता 5 वाजले, तर आताशी व्हिडिओ काढणं लावलं मी, कारण की इतकं ऊन होतं ना तर मोबाईल व्हिडिओसुद्धा काढू देत नव्हता, इतकं ऊन पडत होतं.